माणसाने प्रचंड इतके शोध लावले आहे की त्यामुळे थक्क व्हावं लागतं. बैलगाडीपासून विमानापर्यंत गतीवर मात करणारे साधने माणसाने शोधून काढले आहेत. पण शेवटी निसर्गापुढे तो हतबल झालेला आहे. निसर्गाच्या हल्ल्यापुढे माणूस दुर्बल असा ठरत असतो. वीज त्याने घराघरातून खेळवली असली तरी आकाशातील वीज मात्र त्यांच्यावर कोसळते तेव्हा भस्मसात होण्याखेरीज त्याच्या हातात काही नसतं. माणूस दयावंत असतो, पण निसर्गाला दयामाया वगैरे काही नसतं. याचंच एक उत्तम उदाहरण म्हणजे नुकताच झालेला निसर्गाचा आणखी एक प्रकोप. त्याचे दृश्य कॅमेऱ्यात कैद झालेलं आहे. सध्या हा व्हिडिओ प्रचंड असा गाजतोय. देशभरात सध्या पावसाचं थैमान सुरू आहे. अनेक ठिकाणी पावसासह मोठ्या प्रमाणात गारपीट देखील होत आहे. अनेक ठिकाणी संपूर्ण पीक उद्ध्वस्त झालेलं आहे. अशातच वीज कोसळून अनेक शेतकऱ्यांनी आपला जीव देखील गमावलेला आहे. अशातच आणखी एक धक्कादायक घटना समोर आलेली आहे. पाऊस पडत असताना झाडाच्या खाली उभं राहून फोनवर बोलत असलेल्या एका युवकाच्या अंगावर वीज पडली. यामध्ये वीज पडल्याने मोबाईलचा स्फोट झाला आणि तो क्षणात व्यक्ती खाली कोसळला. पावसाची स्थिती निर्माण होत असताना आकाशात वीज चमकत असताना फोनवर बोलणं युवकाच्या जीवावर बेतलंय. काही क्षणातच होत्याचं नव्हतं झालं. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताय. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकताय रिमझिम पाऊस पडत आहे आणि यावेळी एक तरुण झाडाच्या खाली बाईकवर बसून फोनवर बोलत आहे. अचानक जोरात आवाज येतो आणि वीज कोसळते आणि हा तरुण क्षणात जमिनीवर कोसळतो. हा सर्व प्रकार अचानकपणे कॅमेऱ्यात कैद झालेला आहे. हा व्हिडिओ पाहून तुमच्या देखील अंगावर काटा आल्याशिवाय नक्कीच राहणार नाही. पावसाच्या काळात वीज चमकत असताना झाडांच्या आडोशाला थांबल्याने अनेकांचा जीव गेल्याचं तुम्ही पाहिलं असेल. त्यामुळे नागरिकांनी सतर्कता बाळगणं खूप गरजेचं आहे. मित्रांनो, अशाच बातम्यांसाठी तुम्ही आताच्या एस एस स्पोर्ट्स चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. धन्यवाद.